आदरणीय बळवंदराव वानखडे यांच्या सोबत आम्ही आणि जिल्हा काँग्रेसची सगळ्या मंडळी या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांचे आदरणीय रश्मी बहिणींचे आणि आदित्यजींचे आभार मानायला आलो होतो आमचे जे माजी खासदार आहेत त्यांनी सातत्यानं मातोश्रीला टार्गेट केलं सातत्यानं ते वायफळ बळबड करत गेलेत आणि उद्धव साहेबांनी आम्हाला भरपूर ताकद दिली आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी खासदार बळवंतदा आपल्या सगळ्यांच्या समोर दिसत आहेत आम्ही आभार मानायला आले उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची सभा महत्व बिलकुल उद्धव साहेबांची सभा शरद पवार साहेबांची सभा आदरणीय राहुल गांधीजींची सभा आमचे तिन्ही पक्षांचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते सगळे नेते सगळेजण सोबत होते आणि म्हणूनच हा विजय आम्हाला शक्य झाला मारलेल्या पानामुळे समोरचं बळवंत दादा काय सांगतायत बघा नाही आपण सर्वांनी त्याचं जे वर्णन केलं रिएक्शन रिॲक्शन रिया। हा ती रिॲक्शन जनतेला पसंत पडली कारण त्यांचं जे तो भान होता तो देशाचा होता देशाचा होता आणि आमचा जो भान होता हा मोहम्बतचा होता अमरावतीचा निश्चितच येणाऱ्या काळात जे जे काही लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याचे असतील ते संपूर्ण काम करण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि ते निश्चितच मी पाळण्याचा प्रयत्न नवनीत तुम्ही केला उद्धव नाही त्यांनी आमचं अभिनंदन केलं बाकी ते काही देशाचं राजकारण करत नाही त्या पद्धतीनं ते काही बोलले तो ते स्त्री म्हणून एक त्यांच्याकडे जे पाहण्याची दृष्टिकोन आहे तो नवनीत राणाकडे त्यांनी तो त्या दृष्टीनेच पाहिलाय की एक स्त्री म्हणून त्यांनी कुठेही उद्धव ठाकरे साहेब जे आपल्याला माहिती आहेत ते अशी माहिती आहेत की व्यापक बलाढ्य व्यक्तिमत्व आणि प्रत्येकाला सांभाळून घेणारं व्यक्तिमत्व अभिनंदन आणि त्यांनी आमचं अभिनंदन केलं आम्हाला आशीर्वाद दिला आणि त्यांचा आशीर्वाद महाविकास आघाडीसोबत सदैव आहे हा विश्वास आहे नवनीत राणा यांचा पराभव करण्यासाठी बघा नवनीत राणा काही तुम्ही त्यांच्यावरच प्रश्न विचारता काही भाग नाही नवनीत राणा मागच्या वेळेला आम्हीच कामं करणारे होतो आमच्याच मतांवर त्या तिथे गेल्या होत्या आम्ही आमची मतं घेतली सरकार